माझं नाव Vaishali Kundlik, ethical success education सिस्टीममध्ये मी आपलं स्वागत करते. तर आता मी आळंदी या ठिकाणी आलेली आहे. आळंदी येथे एक मावशी आहे, त्यांना आपण जे काही प्रोडक्ट दिलेले, तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना काय रिझल्ट आला आपल्या प्रोडक्टचा. नमस्कार मावशी, तुमचं नाव?
सुगंधा नवले.
हां, आपल्याला काय त्रास होत होता?
गुडघे दुखत होते.
हां, अजून?
बाकी काही नाही, गुडघ्यांचाच त्रास होता मला.
आणि गुडघ्यांना सूज वगैरे होती का?
हां, सूज होती. गॅप सांगितला होता.
हां, मग काय केलं त्याच्यासाठी? तुम्ही डॉक्टर वगैरे केलेले का आधी?
हो, केले.
मग डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरना औषधं दिली होती.
हां, अजून?
ते बाकी ना हे ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण आम्ही नाही म्हणून सांगितलं.
हां, मग नंतर तुम्ही काय केलं?
नंतर तुमच्या औषधाने फरक पडला.
हां, मग आपल्याकडनं तुम्ही काय काय घेतलं होतं?
आता गोळ्या होत्या, ते लिक्विड आणि तेल.
हां, मग तुम्ही हे लिक्विड वापरलं का?
हो, वापरलं.
हे लिक्विड तुम्ही किती महिने वापरलं?
2 महिने वापरले.
हां, मग यानंतर हे आपले जे तुम्ही औषधं घेतली किंवा प्रोडक्ट घेतले, त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
मला खूप फरक वाटला की आता मी म्हणजे चालताना एकदम सरळ चालते, नाही तर पहिले मला असं वाकडं वाकडं चालावं लागायचं.
म्हणजे आता तुम्हाला असं वाटतं का, तुम्हाला डॉक्टरकडे घेत जाणं गरजेचं वाटतं का कधी?
पायवर पण नाही वाटत. नाही, नाही.
नाही वाटत. मग हे किती महिने तुम्ही घेतलं साधारण?
आणि तरी 2 घेतले, 3 महिने घेतले.
3 महिने घेतलं. आणि आता कसं वाटतंय मग तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित वाटतं.
मग तुम्हाला काय वाटतं, हे जे प्रोडक्ट आहेत ते इतर लोकांनी पण घ्यायला हवेत की नाही घ्यायला हवेत?
घ्यायला हवेत ना, घ्यायला हवेत.
हां.
ज्यांना फरक वाटेल त्यांनी घ्यायला हवे.
हां, अजून अजून काय सांगाल तुम्ही ह्याबद्दल?
आता आता मला फरक पडला म्हणून मी त्यांना सांगते, तुम्हाला हवे तर बघा तुम्ही आधी विचार करून. लोक काही पैशांच्या बाबतीत विचारतात तर मी त्यांना तेवढं सांगते, एवढा खर्च असतो म्हणून. तो कोणी नाही म्हणतो, कोणी हा म्हणतो.
मग घ्यायला पाहिजेत असं वाटतं का तुम्हाला लोकांनी? डॉक्टरांच्या औषधापेक्षा हे चांगलं आहे की डॉक्टरांची औषधं चांगली आहेत?
आता आपले आता हे चांगले आहेत, मला तरी चांगलेच वाटले डॉक्टरच्या औषधापेक्षा.
हं, हं.
बाकी आता मग लोकांचा प्रश्न त्यांच्या त्यांच्या मनावर, ते त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं ते.
बरोबर आहे. म्हणजे असं वाटतं की हे घ्यायला पाहिजे सगळ्यांनी, जर बरं व्हायचं असेल तर.
हो, हो. मग.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हं.